हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो एक छोटासा पण नवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी आणि बऱ्यापैकी इन्फॉर्मेटिव्ह आहे आणि 100% मला तर खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडणार आणि यातले पक्षी तर त्यापेक्षा 200 पटीने आवडणार मित्रांनो, का तर प्युअर गावरान पक्षी आहेत आणि विशेष म्हणजे हे पक्षी शेतामध्ये राहतात मित्रांनो. कुठल्याही गावामध्ये किंवा घरी किंवा कुठल्या पोल्ट्री फार्मवरती पण नाहीत मित्रांनो. हा जो फार्म आहे तो शेतामध्ये आहे आणि त्याचा पत्ता मी पुढे देतो मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये पत्ता मिळेल, कॉन्टॅक्ट नंबर मिळेल आणि हे पक्षी तुम्ही तुमच्या फार्मवरती घेऊन जाऊ शकता आणि 100% शुअरिटी हे पक्षी प्युअर असण्याची त्यांच्याकडून आणि माझ्याकडून सुद्धा मिळेल मित्रांनो. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण फसवण्याचं काम नाही करत, ज्या रिअल गोष्टी आहेत तेच आपण सांगत असतो आणि हे पक्षी एकदम प्युअर आहेत आणि विशेष म्हणजे हे शेतामध्ये राहतात मित्रांनो. आणि आता इथे तुम्ही पाहू शकता कोंबडी आहे मल्टी कलरमधली, व्हाईट कलरमध्येच एक कोंबडी आहे, तिचा तुरा वगैरे बघा, त्यावरूनच तुम्हाला लक्षात येतं मित्रांनो ही कोंबडी गावठी आहे आणि तिची ही पिलं आहेत जस्ट आता निघालेली आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या दिवसामध्ये पण पिलं खूप छान काढलेले आहेत. कॅरेटमध्ये शेतामधला भुसा, जो सोयाबीनचा वगैरे भुसा असतो, गोळी म्हणतात आमच्या इकडे मित्रांनो, तर ते गोळी टाकून हे पिलं काढलेले आहेत मस्तपैकी, खूप सुंदर पिलं आहेत. हे पिलं आणि कोंबडीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. परत त्यांच्याकडे पक्षी आहेत ते सुद्धा मिळू शकतात. आणि तुम्ही पाहू शकता हा जो शेड आहे मित्रांनो तो शेतामध्ये आहे, इतरत्र सगळीकडं हिरवं हिरवं दिसतंय आणि इथे जनावरं बांधतात, जनावराची ही दावण आहे मित्रांनो, आमच्याकडं हिला दावण म्हणतात. आणि दावणीमध्ये शेण वगैरे जे पडतं तर ते शेणातले जे किडे वगैरे असतात ते पण खातात. आणि पक्षी तुम्ही बघू शकता मल्टी कलरमध्ये आहेत, म्हणजे व्हाईट आणि ब्लॅकमध्ये पण आहेत, माझ्याकडे जशी पटडी आहे तशी. आणि इकडं जनावरांचं खाद्य आहे म्हणजे कुळी आहे आणि कडबा वगैरे. तर इकडं लोकं हे जे म्हणजे हे पक्षी जे आहेत ना ते अंडी घालतात मित्रांनो, म्हणजे कोंबड्या. आणि इथं पण त्यांना अंडी घालण्यासाठी सेपरेट ठेवलेलं आहे, इथंही देतात आणि काही कोंबड्या तिकडं पण बसतात. आणि इथे मित्रांनो एक कोंबडी बसवलेली आहे, एक डाल आहे, त्या डालीमध्ये गुळी वगैरे टाकून त्या गुळीमध्ये अंडी वगैरे मांडून कोंबडी बसवलेली आहे मित्रांनो. आणि हे साईडचा कंपाऊंड आहे त्यांचा, तरीसुद्धा इथं ड्रिंकर फीडर वगैरे मस्तपैकी छान ठेवलेलं आहे. आणि हे आहे त्यांचं शेड, जे की लो बजेट झिरो बजेटचं हे शेड आहे मित्रांनो. ज्या गोष्टी अवेलेबल आहेत त्याच गोष्टीवरून केलेल्या आहे. आणि हा एक पिंजरा, संध्याकाळी इथे हे कोंबड्या असतात आणि या कोंबडीची ही पिलं मोठी मोठी झालेली आहेत आणि खूप सुंदर पिलं आहेत, हे पण मिळू शकतात मित्रांनो तुम्हाला. आणि इतर पक्षी, मोठा कोंबडा, कोंबडी, छोटे पिल्लं किंवा अंड्यावरच्या कोंबड्या किंवा अंड्यावर आणि पिल्लं निघालेल्या कोंबड्या, या सगळ्या कोंबड्या किंवा हे पक्षी तुम्हाला मिळू शकतात प्युअर रेंजमधल्या आणि एकदम गावामध्ये नाही, प्युअर गावठी आणि शेतामधले हे आहेत पक्षी मित्रांनो, निरोगी पक्षी. तर हे पक्षी तुम्हाला घेता येतील. तर मी तुम्हाला इथे त्यांचा नंबर देतो, त्यांचा पत्ता आहे मुळकी उंबरगा, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आणि त्यांचा फोन नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती शेअर करतो. इथे एक कोंबडी बसवलेली आहे आणि त्याच्या खालचे अंडे मित्र आपल्याला दाखवत आहे मित्रांनो. तर ते पण पिल्लं काही दिवसानंतर मिळतील, पिल्लांच्या कोंबड्या पण मिळतील मित्रांनो. अंडी पण तुम्ही यांच्याकडून घेऊ शकता, कोंबडी घेऊ शकता, कोंबडा घेऊ शकता. सगळ्या गोष्टी तुम्हाला इथून अवेलेबल होतील. पण एवढंच की तुम्हाला स्वतः फार्मवरती यावं लागेल आणि या गोष्टी तुमच्या घरी घेऊन जाव्या लागतील मित्रांनो. आम्ही पाठवू शकत नाहीत किंवा हे पण तुम्हाला पक्षी पाठवू शकत नाहीत. प्लीज कोणीही ऑर्डर द्या, पाठवा असं आग्रह करू नका. पाहिजे असेल तर तुम्ही स्वतः या, शुअरिटी आहे आपल्याकडं गावरांची. स्वतः या, स्वतः बघा, आवडलेले पक्षी तुम्ही 100% घेऊन जाऊ शकता. क्वालिटी आहे, क्वालिटीला किंमत पण दिली पाहिजे मित्रांनो, त्यानुसार या सगळ्या गोष्टी आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला एकंदरीत कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.